शैलपुत्री, हिमालयाची कन्या. खूप खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. उंचच उंच बर्फाने झाकलेल्या पर्वतांचा एक राजा होता. त्याचं नाव हिमवान. या राजाला एक सुंदर मुलगी झाली. तिचं नाव होतं पार्वती. पार्वतीला तिचं घर, हे उंच पर्वत आणि तिथली शांतता खूप आवडायची. पर्वताची मुलगी असल्यामुळे सगळे तिला शैलपुत्री म्हणू लागले. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे मुलगी. शैलपुत्रीचा निसर्गावर खूप जीव होता. ती हरणांसोबत खेळायची, पक्ष्यांशी बोलायची. जणू काही सगळे डोंगर पर्वत तिचे मित्रच होते. पार्वती जसजशी मोठी होत गेली तसतशी ती भगवान शंकराच्या गोष्टी ऐकू लागली. तिला कळले की शंकर देवाधिदेव आहेत आणि ते याच पर्वतांवर कुठेतरी खोल ध्यानात बसलेले असतात. तिला त्यांना भेटण्याची तीव्र इच्छा झाली. तिच्या मनात भक्तीचे पहिले बीज रुजले. तिने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला. तिचे वडील राजा हिमवान यांना तिची काळजी वाटली, पण त्यांनी तिच्या डोळ्यांतील दृढनिश्चय आणि शक्ती पाहिली आणि तिला परवानगी दिली. शैलपुत्रीची तपश्चर्या खूप कठीण होती. ती एका पायावर उभी राहिली. तिने फक्त झाडाची पाने खाल्ली आणि नंतर तर तेही सोडून दिले. तिच्या प्रत्येक श्वासात फक्त ओम नमः शिवाय हाच जप होता. तिची भक्ती शुद्ध आणि अढळ होती. तिच्या या कठोर तपश्चर्येने संपूर्ण ब्रह्मांड थक्क झाले. सर्व देव तिच्या शक्ती आणि भक्तीला पाहून आश्चर्यचकित झाले. अखेर भगवान शंकरांनी आपले डोळे उघडले. त्यांना तिच्या शुद्ध प्रेमाची जाणीव झाली. भगवान शंकर शैलपुत्रीसमोर प्रकट झाले. ते तिच्या भक्तीवर खूप प्रसन्न झाले. त्यांनी तिचा पत्नी म्हणून स्वीकार केला. त्या दोघांच्या पवित्र मिलनाचा सोहळा साजरा करण्यासाठी स्वर्गातून फुलांचा वर्षाव होऊ लागला. लग्नानंतर पार्वती देवी दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री म्हणून ओळखली जाऊ लागली. ती नंदी नावाच्या बैलावर बसते. तिच्या एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात कमळाचे फूल असते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण देवी शैलपुत्रीची पूजा करतो. आपण तिच्याकडे शक्ती आणि शुद्धतेसाठी प्रार्थना करतो. ती आपल्याला शिकवते की शुद्ध भक्ती आणि दृढनिश्चयाने आपण काहीही मिळवू शकतो. शैलपुत्री म्हणजे हिमालयाची कन्या, अढळ शक्तीचे प्रतीक. तिची कथा एका महान प्रवासाची सुरुवात आहे, अगदी नवरात्रीच्या पहिल्या दिवसाप्रमाणे, जो 9 दिवसांच्या उत्सव आणि भक्तीची सुरुवात करतो.